सगळेजण निश्चितपणे कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना बळ देण्याकरता प्रचारासाठी आम्ही आपल्यामध्ये येऊ. ताकदीने ही निवडणूक महानगरपालिकेची आम्ही ताकदीने लढणार आहोत, हिमतीने लढणार आहोत. आणि इथे तुम्हाला मी ग्वाही देतो की गेल्या काही दिवसातच जो उत्साह आणि कार्यकर्त्यांमधलं जे वातावरण मला पाह-, या ठिकाणी पाहायला मिळतं, मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीची सत्ता सांगली महानगरपालिकेवर शंभर टक्के येणार आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की ठीक आहे, राज्यात देशात कुणाची तरी सत्ता असेल, सत्तेच्या आमिषापोटी, सत्तेच्या भीतीपोटी काही लोक या ठिकाणी जे प्रस्थापित लोक आहेत सांगली महानगरपालिकेतले, ते कदाचित कुठल्या तरी स्वतःच्या स्वार्थाकरती काही निर्णय घेत असतील. ज्या पक्षाने त्यांना मोठं केलं, ज्या पक्षाच्या जीवावर ते नगरसेवक गेले, महानगरपालिकेमध्ये अनेक पदं भूषवली, ती कदाचित आज जात असतील. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही जे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते आहोत, हे आम्ही सर्वसामान्य लोकांच्या बळावर ही निवडणूक लढणार आहोत, कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि चांगले आणि सक्षम उमेदवार देऊन या ठिकाणी आम्ही सगळे ताकदीने महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष म्हणून ही सांगली महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत ताकदीने लढू. आणि म्हणून अय्याजभाई, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या, कदमभाईंनी व्यक्त केल्या, तात्याही बोलत होते, तुम्हाला मला माहिती आहे खूप काही बोलायचं होतं, कदाचित आज आम्हाला वेळ नाही म्हणून थोडंसं आम्ही तुम्हाला हे येणाऱ्या पंचवीस दिवसात तुम्हाला खूप संधी मिळणार आहे भाषण करण्याची.